भूतकाळात वाराणसीमध्ये बोधिसत्व हे आचार्य होते. त्यांच्याकडे पाचशे विद्यार्थी शिकत होते. त्यांच्याकडे ब्राह्मण कुळात जन्माला आलेला सेतुकेतू नावाचा विद्यार्थी होता. त्याच्या मनात आपल्या जातीच्या कारणाने मोठा अहंकार होता. एके दिवशी तो इतर विद्यार्थ्यांसोबत नगरातून बाहेर पडत असताना त्याला नगरामध्ये प्रवेश करणारा एक चांडाळ दिसला. तू कोण आहेस असं त्याने त्या चांडाळाला विचारलं. त्यावर त्याने सांगितलं, मी चांडाळ आहे. त्याने असं म्हटल्याबरोबर त्याच्या अंगावरून येणारा वारा आपल्या अंगावर येईल या भीतीने तो म्हणाला, चांडाळा, काळ्या कानाच्या अशुभ माणसा, तुझा नाश हो, तू वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला जा. असं म्हणून श्वेतकेतू झटकन ज्या दिशेने वारा येत होता त्या दिशेच्या विरुद्ध दिशेने गेला. त्यानंतर चांडाळ त्याच्यापेक्षा अधिक वेगाने त्याच्या वरच्या बाजूला गेला. तेव्हा श्वेतकेतूने त्याला एक काळ्या कानाच्या तुझा नाश हो असं म्हणून त्याला खूप खूप शिवीगाळ केली. ती ऐकून चांडाळाने तू कोण आहेस असं त्याला विचारलं. त्यावर म्हणला, मी ब्राह्मण तरुण आहे. त्यावर चांडाळ त्याला म्हणाला, तू जर ब्राह्मण आहेस तर माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकशील का? त्यावर श्वेतकेतू म्हणाला, होय होय देऊ शकेन. मग चांडाळ म्हणाला, तू जर देऊ शकला नाहीस तर मी तुला माझ्या पाया खालून घालवीन. त्यावर श्वेतकेतू आत्मविश्वासाने म्हणाला, घालव घालव. चांडाळाने त्याला प्रश्न विचारला की दिशा किती आहे? त्यावर त्याने सांगितलं की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशा आहेत. त्यावर चांडाळ त्याला म्हणाला, तुला जर दिशा माहीत नाही, एवढंही ठाऊक नाही आणि तरी तू माझ्या अंगावरून येणाऱ्या वाऱ्याची घृणा करत आहेस असं म्हणून त्याने त्याच्या खांद्याला धरून त्याला वाकवलं आणि असं आपल्या पायाखाली घालून दुसरीकडे ढकललं. श्वेतकेतू बरोबर जे इतर विद्यार्थी होते त्यांनी ती गोष्ट आचार्यांना सांगितली आणि त्यानंतर आचार्यांनी श्वेतकेतूला बोलून घेतलं आणि त्याला सांगितलं की रागावू नकोस, चिडू नकोस, तो चांडाळ सांगत होता तो बरोबर आहे. आचार्य बोधिसत्वांनी जे सांगितलेलं आहे की तू न पाहिलेलं, तू न ऐकलेलं असं खूप मोठं ज्ञान या जगामध्ये आहे. मित्रांनो, दिशा ह्या दहा आहेत. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य आणि आपल्या समोरची जी दिशा आहे आणि आपल्या पाठीमागची जी दिशा आहे. अगदी या श्वेतकेतूप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांची अवस्था झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी फक्त केवळ आणि केवळ बाब्या पुरंदरेचा इतिहास वाचलेला आहे आणि हा इतिहास म्हणजेच सगळं ज्ञान अशी गोड गैरसमज देवेंद्र फडणवीस यांचा झालेला आहे. मित्रांनो, अशा अनेक कथा सांगता येतील, अशी अनेक उदाहरणं देता येतील. फडणवीस बद्दल तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तुम्ही सर्वजण ज्ञानी आहात कशा पद्धतीचा हा माणूस आहे. हा बाब्या पुरंदरेचा चेला आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा माणूस आहे.
ज्या आर एस एसचा पाया खोटारडेपणावर उभा आहे, खोटं ज्ञान, खोट्या कथा, खोट्या गोष्टी, सगळं खोटं खोटं खोटं, अवघं खोटंच खोटं, पण किती मोठं. अशा आर एस एसचा असणारा चेला, बाब्या पुरंदरेचा असणारा चेला, आणि बाब्या पुरंदरेने जो इतिहास लिहिला, जी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, तो इतिहास म्हणजेच वास्तव हे मानणारा हा फडणवीस आहे. फडणवीस मित्रांनो या महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे, कलंक. कारण याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला. त्याच वेळेस हा माणूस या महाराष्ट्राच्या मनातून उतरलेला होता. आणि आज हा म्हणतो सुरत लुटली नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बदलायला निघाला. दोन वेळा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलेली आहे. हा इतिहास आमचं चौथीचं पोरग सुद्धा सांगन आणि याचे सर्व ऐतिहासिक तत्कालीन संदर्भ आहेत, त्या संदर्भात मी जात नाही कारण आपल्या सर्वांना माहीत आहे. ते संदर्भ देऊन त्या संदर्भासहित सुद्धा मी मांडणी करू शकतो, परंतु आपल्याला त्यामध्ये यामुळे जायचं नाही कारण आपला आजचा जो व्हिडिओचा जो उद्देश आहे तो त्यातून निघून जाईल. कारण आज आपला बहुजन समाज शिकलेला आहे. बहुजन समाजाने आता इतकं तरी वाचलेलं आहे की या पुरंदरे, जोशी, कुलकर्णी यांनी जे लिहिलेलं आहे त्यामध्ये कशा भाकड कथा आहेत, खोटेपणा आहे. या खोटेपणाच्या हा एक नाही, दोन नाही, तीन नाही, हजार नाही, लाखो कथा सांगता येतील. आणि या खोटारड्या कथा म्हणजेच इतिहास अशी या फडणवीसची भावना झालेली आहे. आणि मित्रांनो हा इतका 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 कपटी माणूस आहे. अरे फडणवीस भावा, तुझ्याकडे ज्ञान आहे, सगळं काही आहे, अर्थशास्त्राचं ज्ञान आहे, तू एक अर्थमंत्री म्हणून सुद्धा चांगलं कार्य करतोस, तू एक उत्कृष्ट असा वकील आहेस, त्या ज्ञानाचा उपयोग कर. परंतु तुझ्यामध्ये जो अहंकार, खोटारडेपणा, बाब्या पुरंदरेचा जो इतिहास भरलेला आहे, जी क्रूरता भरलेली आहे, जो कपटीपणा भरलेला आहे, तो त्या ज्ञानावर हावी होत आहे. आणि त्यामुळे या चार गोष्टी सांगायच्या आहेत. आम्ही तुमचा कधीही ब्राह्मण म्हणून विरोध करत नाहीत. उलट ज्या वेळेस तुम्ही मुख्यमंत्री झाला होतास त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने तुम्हाला जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थानी बोलवून तुमचं स्वागत केलं होतं आणि त्यावेळेस तुम्ही दोनशे कोटीची घोषणा केली, ती अजून दिली नाही. आणि इतके म्हणजे तुम्ही बदलणारे व्यक्ती आहात, इतके पाखंडी आहात, इतके पापी आहात. अशा पद्धतीचं तुमचं जर आचरण असेल आणि त्या आचरणाला आमचा विरोध आहे, त्या पाखंडाला विरोध आहे, त्या खोटेपणाला विरोध आहे, तुम्हाला वैयक्तिक विरोध नाही. सुधरा, सुधरा, सुधरा देवेंद्र फडणवीस, सांगण्यासारखं भरपूर आहे. तुमची अवस्था त्या श्वेतकेतूप्रमाणे आहे. तुम्ही केवळ बाब्या पुरंदरेचा इतिहास वाचलेला आहे आणि तुमचं ज्ञान तिथपर्यंतच मर्यादित आहे, त्याच्या पलीकडेही ज्ञान आहे. कधीतरी डॉक्टर आहा साळुंके यांचं साहित्य वाचा, म्हणजे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. मित्रांनो, या सर्वावर आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.